कम्युनिटी सेंटरचं नाव पुढं करून बौद्ध विहार उभारण्याला बौद्ध समाजाचा विरोध आहे. तसंच उच्च न्यायालयाचा दाखला देत काही जण समाजात संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत. मात्र समाजाची भूमिका स्पष्ट, बौद्ध विहार उभं राहिलं पाहिजे, त्यासाठी शासनानं संबंधित जागा समाजाच्या ताब्यात द्यावी अशी मागणी थिबाकालीन बौद्ध विहार बचाव संघर्ष समितीचे कार्याध्यक्ष अनंत सावंत यांनी केली. शासकीय विश्रामगृह माळनाका येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना अनंत सावंत यांनी सांगितलं की उच्च न्यायालयानं कम्युनिटी सेंटर विरोधातील याचिका फेटाळली असा दावा केला जात आहे. त्याचप्रमाणे बांधकाम संदर्भात असलेली स्थगिती उठवण्यात आली असल्याचं सांगितलं जात आहे. प्रत्यक्षात जिल्हा न्यायालयानं अद्याप स्थगिती उठवलेली नाही. त्यामुळे विनाकारण काही जणांकडून गैरप्रसार प्र समाजामध्ये पसरवून संभ्रम निर्माण केला जाण्याचा प्रयत्न केला जात आहे. शासनाने ही जागा बौद्ध समाजाच्या ताब्यात दिल्यास या ठिकाणी समाज बौद्ध विहार उभा करू शकतो. मात्र असं न करता कम्युनिटी सेंटर उभं केलं जात आहे. त्यामुळे समाजामध्ये तीव्र नाराजी आहे अशा शब्दात त्यांनी आपली भावना मांडली. या पत्रकार परिषदेला थिबा राजाकालीन बौद्ध विहार बचाव संघर्ष समितीचे अध्यक्ष L V Pawar, Shivram Kadam, B K Kamble, Chandrakant Jadhav, Ajit Jadhav, Pradeep Pawar, Rupesh Kamble, Deepak Jadhav, Dheeraj Pawar, Ratnadeep Kamble, Ketan Pawar, Rajan Jadhav, Sanjay Ayre, Deepak Pawar आदी उपस्थित होते.